Audio Jungle.
Cycle रॅलीतून सोलापूर रेल्वे विभागाने दिला पर्यावरणपूरक संदेश. आगामी येऊ घातलेल्या 5 जून रोजी असणाऱ्या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने सोलापूर रेल्वे विभागाच्या वतीने पर्यावरण जनजागृती सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. त्याचाच भाग म्हणून आज दिनांक 3 जून 2024 रोजी सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. सोलापूर विभागाचे विभागीय व्यवस्थापक श्री नीरज कुमार दोहारे यांच्या नेतृत्वाखाली विभागीय रेल्वे कार्यालय, सोलापूर रेल्वे स्थानक, विभागीय रेल्वे कार्यालय या मार्गावर या रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी अप्पर रेल्वे व्यवस्थापक श्री शैलेंद्र सिंह परिहार, वरिष्ठ विभागीय यांत्रिकी अभियंता श्री रामलाल प्यासे, वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक श्री योगेश पाटील, वरिष्ठ विभागीय विद्युत अभियंता TRD Shri अनुभव वार्ष्णेय, रेल्वे सुरक्षा बलाचे जवान RPF यासोबत इतर अधिकारी आणि कर्मचारी वर्ग यांनी या सायकल रॅलीमध्ये सहभाग घेतला. सहभागी सर्वांच्या वतीने पर्यावरणाचे संवर्धन आणि त्यांचे महत्त्व याचे संदेश यावेळी देण्यात आले.